बाहेर जायचं आहे तुला? बाहेर जायचं आहे? जीवाचे नानू गेले बाहेर, तिला घेऊन नाही गेले म्हणून ती बघत आहे. अ, तुला घेऊन नाही गेले नानू? आपण जाऊ आता. माई, काय करत आहे तू? काय करत आहे? तिला तिथे चढायचं आहे आणि तिथलं सामान काढायचं आहे, हो ना? कारभार करायचा आहे तुला तिथे. हे बघा, उभं उभं राहण्याचा प्रयत्न चालू आहे तिचं. उभी होते ती ॲक्च्युली. नाही नाही, तिथलं सामान नाही घेऊ. माई, माई इकडे ये. काय करते ही बघा तुम्ही. हा हा काय काय करत आहे बाळा तू? नाही निघत आहे तुला? सामान दिसत आहे तिथे. तिथलं सामान तिला काढता नाही आलं, आता दुसरीकडे चालली ती. एक मिनिट, येत आहे ती तिच्या कपड्यांच्या बास्केटकडे. हां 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 हे बघा, हे बघा तिचे कपडे कशी काढत आहे ती. तू काय करत आहे? आ ठेवलेले कपडे काढत आहे का? कोणता ड्रेस घालायचा आहे तुला सांग आज. <laughs> तू काय करत आहे? झालं? कपडे काढून झाले तुझे? अंघोळ करायची का मग आता? हा, पुन्हा काढायची आहे. हा सरको, आण इकडे, ओढ ओढ इकडे ओढ. ए टक्कू, तू कुठे गेली ग? माई, माई, कक लागेल ते तुला डोक्याला. माई, तिथे उभा होता नाही येणार बाळा तुला. नाही झालं तिथलं कारभार करून.
तू कुठे गेली ग माई? माई कक लागेल ते तुला डोक्याला. माई तिथे उभा होता नाही येणार बाळा तुला. नाही झालं तिथलं कारभार करून. जीवाच्या पप्पाची अंघोळ झाली, आता जीवाची अंघोळ बाकी आहे. जीवाचे पप्पा मला मारत आहे, जीवाची रिएक्शन बघायची आहे. आ तू गाणं म्हणत आहे, हे बघ पप्पा मला मारत आहे. पप्पाचं डोकं नाही. चला आंघोळ करू आपण, आंघोळ केल्यावर भेटू. ठीक आहे, बाय बाय कर मंडळींना, बाय कर. हो बाय बाय. बाय, आम्हाला बाय करायला येतं. <laughs> माई काय करत आहे तू? जेवण करत आहे? माई पोळी खात आहे. माईची अंघोळ झाली, झोप झाली, आता माई जेवण करत आहे पप्पा सोबत. पप्पा see, look at me पप्पा. माई.
Two thousand years later.
मंडळी आता जीवाची तयारी चालू होती, तिची अंघोळ झाली सायंकाळची, तिला तयारी करून देत होती. दाखवते तुम्हाला रोजचाच कारभार चालू आहे ते. हे बघा, इथे पावडर टाकलेलं होतं, इथे
कारण सूर्यदेव म्हणजे ऊर्जेचे स्रोत आहे.
पूर्ण पावडर जीवाने खाली पाडलं.
आता तेच एकमेव आहे ज्यांच्याकडून अत्यंत शक्तिशाली अशा अपेक्षित ग्रहांची निर्मिती होऊ शकते.
हे गोड गोड कारभार रोजच. चला तर मंडळी आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.